नवरात्र उत्सवानिमित्तानं रुपाभवानी मंदिरातील देवीच्या चांदीच्या अलंकारांना पॉलिश करण्यात येत आहे.
शारदीय नवरात्रोत्सवानिमित्तानं सोलापूरची कुलस्वामिनी श्री रुपाभवानी माता मंदिरात मंगलमय वातावरण तयार झालं आहे. उत्सवाच्या स्वागतासाठी देवीच्या चांदीच्या अलंकारांना पवित्रतेनं पॉलिश करून नवतेज लाभवण्यात आलं आहे. या झगमगाटात रुपाभवानी मातेला अलंकारिक स्वरूप प्राप्त झालं असून भाविकांना अप्रतिम दर्शनाचा लाभ होणार आहे. मंदिर परिसरात रंगरंगोटी, स्वच्छता आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसंच भक्तांसाठी पांडाल, रांगव्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा यासह आवश्यक तयारी करण्यात येत आहे. नवरात्रोत्सवाच्या काळात देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी अपेक्षित असून जय रूपाभवानीच्या गजरानं संपूर्ण परिसर भक्तिमय होणार आहे.